नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आता बॅक कॅमेराने व्हिडिओ चालू करा, कारण आपला पूर्ण फ्रंट कॅमेरा आहे थोडासा खराब झाला आहे. तर विहिरीला आलतो पोहायला. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 8, 7:45 वाजता ती आणि विहिरीला पाणी बघा किती आहे. तर हाय भरपूर यंदा, कारण पाऊस काळ हे ते भरपूर झाला, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि सध्या सहित पावसाचं वातावरण आहे, आबाळ आले, जसं पावसाळ्यात आबाळ येते तसं आबाळ आले. पेरण्यासहित खोळंबली त्या, कारण आबाळ आले, अधूनमधून पाऊस आला आहे. तर ज्वारीच्या पेरण्या व दिवसांदिवस दिवसांदिवस महागच व्हायला त्या, कारण दररोज थोडा का होईना पाऊस आहे कंटिन्यू. तर पाऊस काळ यंदा भरपूर म्हणजे भरपूर झाला आहे. आणि सध्या बारीक टिपकासारखं यासारखं आबाळ आले, ढगाळ तुम्हाला वातावरण दिसत असेल. तर म्हणलं विहिरीला आलतो, तर एक व्हिडिओ बनवून टाकावं. तर इकडं आपण रानाला पाळी बिळी मारून व्यवस्थित तयार करून ठेवले. फक्त आपल्याला पेरणीला वाट बघायला, कारण एवढं वातावरण निवळलं की पेरणी करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं झाले आपले 2-2.5 एकरचं राहिले. वरचं आपलं एक एक एकर आहे ते पेरून झाले आपलं. तिकडलं पेरणी केली आपण, पण इथलं जे 2.5 एकरचं आहे, पण पावसामुळं आपण थांबवले, कारण जर एखाद्या वेळेस पाऊस आला तर सगळा डबल तिबल कुटाणा होते, कारण तेवढं मोडून परत पेरायला भरपूर उशीर होते. त्यामुळं आपण हे 2.5 एकरचं थांबवले. तिकडे वरचं आपलं ती 1 एकर आहे, ते मागल्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही, तर ती पेरले, हे एवढं राहिले. तर अशा पद्धतीनं आभाळ आले बा, बारीक झिम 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 पाऊस सारखा आभाळ आले. म्हणजे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर बघा, सांगा तुमच्या इकडे बी पेरणी झाली का नाही, पाऊस कसा आहे. तर छोटासा व्हिडिओ बनवून टाका म्हणून. तर ओके, धन्यवाद.